प्रजाशक्ती क्रांती दल मराठवाडा विभागीय उपाध्यक्ष मी अशोक कराळे. आमच्या संघटनेने दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस पासून जनसंवाद यात्रा, श्रमिक जनसंवाद यात्रा सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही अकरा नऊ दोन हजार चोवीस या दिवशी माजी खासदार रामकृष्णभाऊ पाटील यांच्या गावापासून आम्ही पहिली स्टार्टिंग सुरुवात केलेली आहे श्रमिक जनसंवाद यात्रेसाठी. आणि ह्या संवाद यात्रेमध्ये आम्ही श्रमिकांचे काय प्रश्न आहे, तर इथं आम्हाला पहिला प्रश्न भेडसावला म्हणजे तो घरकुल, कारण त्यांचा मोडकळीस आलेलं घरकुल आणि त्यांनी वारंवार फायली करूनही तेथील ग्रामपंचायत असो, पाच वर्ष झाले, दहा वर्ष झाले, यांच्या ग्रामपंचायतच्या यांच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही आजपर्यंत आणि अजून त्यांना घरकुलाचा लाभ दिला गेला नाही. या अनुषंगाने आम्ही या वृद्ध आईला आमच्या प्रा प्रजाशक्ती क्रांती दलाच्या वतीनं घरकुल मिळवून देण्याचा आटोकाट प्रयत्न करून यांना घरकुल देण्याचा विचार करायला लावू शासनाला. आधी तुम्हाला घरकुल दिला नाही का आयडिया ग्रामपंचायतने?
नाही नाही, अजून नाही दिलं आम्हाला, कोणाच घरकुल नाही दिलं.
बरं
आमच्या लेकाची पिढी गेली आणि नाताची बी चालली.
बरं.
हा.
आणि फाईल वगैरे भरले नाही का तुम्ही ग्रामपंचायतला गेले नाही?
भरेल आहे ना, एवढी फाईल दिली ग्रामपंचायतीमध्ये सुनान आमची.
बरं, मग त्या त्याने अजून कुठल्याच प्रकारचं आले नाही तुमच्यापर्यंत?
काहीच नाही करेल नाही. नाही नाही, आमचे लोक आलेच नाही ते.
बरं.
हा.